अद्यापही नुकसान भरपाई न मिळाल्याने सांडवा येथील नागरिक त्रस्त. काही दिवसांपूर्वी म्हणजेच दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास नांदेडवरून येणारा ट्रक क्रमांक एम एच सव्वीस बी ई तेवीस पस्तीस या ट्रक ड्रायव्हरने त्याचे ट्रक निष्काळजीपणाने चालवून सदर ट्रक हे सांडवा येथील नागरिकांच्या घरात घुसले होते. यामुळे तेथील नागरिकांच्या घराची पडझड होऊन मोठे नुकसान झाले होते. त्यानंतर सदर नुकसान भरपाई लवकरच देण्यात येईल असे सांगितले, परंतु सदर घटनेला तीन महिन्याचा कालावधी संपत आहे. अद्यापही नुकसान भरपाई न मिळाल्याने नागरिक त्रस्त झाले आहे. तेथील नागरिकांनी लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.
यांचं ॲक्सिडेंट सत्तावीस तारखेला झालं होतं, सत्तावीस ऑक्टोंबर. तर यांना भरपाई मदत देतो म्हणून सांगितलं, पण आतापर्यंत यांना मदत दिली नाही. तर यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, तुम्ही पण पाहू शकता. आणि यांना वारंवार हे अं, बोलवत आहे, देतो मदत देतो मदत, पण आतापर्यंत मदत काही दिलेली नाही. तर आम यांची पण यांच्या घरवाल्याची अ- अशीच एक विनंती आहे की यांना तात्काळामध्ये मदत मिळावी.
आता सध्या त्याचं सध्या स्थितीत राहणी कुठं आहे? राहणं.
राहणी का बाहेरच बाहेरच अं, झोपणं राहणं.
बाहेरच आहे सर, घराच्या बाहेर. कारण घर एवढं दिसतं आहे सर पडलेलं, त्याच्यामध्ये आता अं, राहायची पण आवश्यकता नाही.
हं.
सगळे बाहेर झोपतात घराच्या लेकरं बाळं घेऊन एवढ्या थंडीच्या दिवसात. आणि स- तात्पर्य सांगणं म्हणजे गरिबाकडं कोणी लक्ष देत नाही. असं आम्ही आमदाराकडे गेलो होतो, पोलीस प्रोटेक्शनला गे सांगितलं, कळवलं, पण ते सगळे म्हणे तात्काळ तुम्ही आपण इन्शुरन्स कंपनीला कंप्लेंट देऊ, त्याच्यानंतर वर्ष लागेल, दोन महिने, सहा महिने, किती दिवस लागू शकतात, पण त्यावेळी पूर्णपणे रक्कम भेटू शकेल, पण त्याला वेळ लागते सर. पण आज परिस्थिती आहे सर आमच्या घरात म्हणजे उभं राहायची पण हे नाही, म्हणजे वास्तविक पाहता सगळं खाण्यापिण्याचे भांडेसहित अं, सगळे मोडून गेले सर. म्हणजे पलंग आहे, कपाट आहे, सगळं तुटून गेलेलं आहे सर. म्हणून बाहेर झोपतो सर. आणि ते व्यवस्थित केलं नाही कारण तात्काळ मदत भेटावं म्हणून, पण कोणी लक्ष देईना पण सर आमच्याकडे. आणि आमची मागणी आहे सर, शासनाने आम्हाला भरपूर मदत करावं, कारण घर हा सगळ्यात
अच्छा.
आणि रोडेर रोडेर दुरुस्ती करून देणार.
महत्त्वाचं हे आहे सर, एक अनमोल, कारण अन्न, वर वस्त्र, निवारा यापैकी घर म्हणजे एक अ, हेच आहे सर निवारा करण्यासाठी.
हं.
पण त्याच्यात आम्ही लेकरं बाळं घेऊन बाहेर झोपतो सर, याची काय आमच्याकडे कोणी दखल घेत नाही. आणि आमची विनंती आहे जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर आम्हाला मदत मिळेल. आम्हाला काही म- एक जास्तीचा एक रुपया पाहिजेत नाही, फक्त आम्हाला जसं घर होतं आमचं तसं बांधून देणे एवढी अपेक्षा आहे सर आमची.
आणि रोडे
मजूर अ, काम काय करता, मजुरी का?
ऊस तोडला गेले.
सर ऊस तोडीला.
ऊस तोड काम कर.
ऊस तोड.
हा.
ठीक आहे.